सारखी लाथा मारते.
अरे बाबा, त्या पोराला तुम्हाला काय करीत नाही ती.
तुझ्या पोरग्याला काय नाही करीत.
हा?
त्याला हात लावला जरासा, तर उठून मारायला आली.
हा. नाही तर काय, तुला काय सांगू?
सासरवाडीत काय करत होता ती?
अरे बाबा, नव्या जन्माचा जगतोय मी, नव्या जन्माचा काय या जगतोय म्हणून जगतोय.
हा?
अरे काय झालं तरी काय?
या मेल्या माझ्या पोराच्या पायला माझा हात ना काय माझ्या पोराला होता.
अरे झालं काय रे पण?
म्हणजे पाहतो काय तो बाय व्यवस्थित बांधतोय का काय?
आणि
बाय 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 बांधणार व्यवस्थित.
बांधील ना? बाबा, काय झालं माहित आहे का?
काय झालं?
अरे बऱ्याच वर्षानं मी माझ्या खातरवाडीला गेलो. अरे बाबा, खातरवाडीला गेल्याच्या नंतर बाबा माझी मामी आणि माझी मेवणी दोघी जणी काय म्हणतात माहित आहे का?
हा हा, काय म्हणतात?
जावयानो आता आला मोठा आता गुलाब मला.
हा,
अरे चांगलंच काम सांगितलं मी तुला.
अरे पण आता पाहुणचार करायची पद्धत आहे का?
काय काम करत नाही, घर चोरायचं काम करतो.
अरे म्हणजे किती फुलं किती?
किती?
50 मला आणि मेल्या पोराला सांगायचं मुलीला माझ्या पोरगा गेली ना बाबा गेल्याच्या नंतर सकाळी मामी म्हणते जावयानं गुलाब गुलाब फुलांची पोला.
हा हा,
पण काय केलं माहितीये काय?
काय
लहानात कुठं ना कालबं भेटलं तर बघा कालबं.
बापरे, कालवं कशाला?
अगं कालबं कशाला म्हणजे मामी काय म्हणजे माहितीये काय?
काय हा,
जावयानो मला पिटिया खावसा वाटलाय, पिटिया खावसा वाटलाय.
तुझ्या खालसा वाटला तेव्हा कालवं बघायला
म्हणजे कालबं बघायला सांगितलं. आणि माझी मेवणी म्हणते काय माहितीये काय?
मला माझा उघडा करता तू.
मला हा कोण ना आता तुला काय सांगू? या पोराला माझं पोर काल करायला गेला नाही, याला कसा जन्मात आला?
अशा करशील काय करशील?
हे पोरा, आता इथं व्यवस्थित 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 बोला.
तिकडे ये. हा, इथं
इथं अरे बाबा, काय झालं माहिती आहे तुझा?
हलू नको, मला वाटतोय
बोला
त्याला सोडित नाही मी आता.
बोला, काय झालं माहिती आहे काय?
काय?
एक म्हणते काय माहिती आहे काय?
हा
म्हणते मला पिटिया खावता वाटलंय.
हा, सुटतोय.
ए, बोलते
हा
काय करतोय काय? आणि मेवणी म्हणते मला मध खावती वाटले.
मग हौशी वाटले.
या मेल्या पोराला घेतला आणि बाबा जंगलात गुलाब म्हणले 50 आठ गुलाब हा विस्तार गेला पोर लहाना चांगल्या लाव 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 लाव.
बोललं बिललं लागलं नाही काय?
मेल्या लानात नुसता आता आता इकडनं तिकडनं आता पिले.
हा.
अरे बाबा, माझ्या फुलं हा आणि या मेल्याला ना एका आंब्याचं झाड मोठं होता.
हा.
काय म्हणतो? आंब्याचं झाड होतं. अरे बाबा, त्या आंब्याच्या झाडावर मोठं कालवं. हा मेला मागे धावत आला. म्हणतो, बाबा बाबा, हा बघ कसला गड. गड गड म्हणतो कसला.
आंब्याच्या झाडावर म्हणा काळा गड कसला आहे.
अरे म्हटलं मेल्या गंड होता. अरे म्हटलं कालबा आहे, कालबा.
काळोबा आहे.
बाबा आता म्हटलं मध पिटिया भेटतो.
हा.
बाबा ह्याला म्हटलं या आंब्याच्या मुदात बसून राहा, मी घरी जातो आणि मामीला आणि मेवणीला दोघींना घेऊन येतो.
हा.
धावत पळत धावत पळत घरी गेलो. घरी गेलो, दोघींना म्हटलं आता तुला पिटिया भेटणार, तुला मध भेटणार. दोघींनी एक एक काम करा.
तुला इकडं उभं कशाला सांगितलं हा?
दोघींनी एक एक काम करा. मग दोघींनी काय केलं माहितीये का?
हा.
हिला सांगितलं तू एक बालदी घे, हिला सांगितलं तू एक बालदी घे.
हा. तुझे पाहिजे.
दोघींनी दोन बालद्या घेतल्या आणि बाबा माझ्या पाठोपाठ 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 धावत आल्या.
तुझ्या पाठोपाठ आल्या.
आल्या लानात आल्या. आल्यानंतर बाबा मी त्यांच्या पुढे आलो, त्या आंब्याखाली आलो. बघितलं हा याला आधी अवदसा बसलेली आहे का आंब्याखाली?
बसलेला होता नाही.
बसलेला होता. आता म्हटलं ह्याला, म्हटलं तू चलशील पाहिलं वर. ह्या मेल्याच्या मनात मोठं पाप. याला बालका जरी दिसला ना तरी मेल्याच्या मनात पाप.
अच्छा. हा.
घरातल्या लोकांच्या बाबतीत पण पाप. बसला काय सांगू याच्या मनात काय पाप होतं. तो बाबा कसा बाबा मी त्या आंब्यावर चाललो आणि हा एवढ्या कालबो ना कालब्याजवळ चालीत चालीत गेलो असा वरती कालबं काढायला.
चालला. हा.
काय मेल्याच्या तोंडाला आग लागली. त्याच्या मनात काय आलं, त्या काय केलं माहितीये काय?
काय?
मेल्यान खालनं एक दगड घेतला आणि मेल्यान कालब्यावर मारला. मेल्यान कालब्यावर मारल्याबरोबर सगळी मासल्या होती ना.
मग चावल्या
अरे भावा काय माझा
त्याला सोडली नसेल वरती.
सोडला नाही म्हणजे माझा सगळा भाजीपाला करून टाकली वरती.
माझ्या.
बाबा लाले लाल मी घामाघूम झालो. अरे बाबा ओलत माहिती आहे तुझ्या आणि त्या आंब्यावरच ना तुझ्या मी हगेला मुठेला घालून आला लगे.
हा. काय होशील नाही तर काय?
अरे बाबा काय खादोड खादोड काय झाला?
मग काय होणार नाही.
अरे जीव हैराण झाला.
हा.
अरे बाबा तुझ्या मी पहिले हगेला झालो.
हा.
बाबा हगेला झाल्याबरोबर खाली मी मामी होती.
हा, मामी होती खाली बालदी घेऊन.
मामीला वाटलं पिटिया वाटतं खाली पडू लागला. मामी मामी बालदी लावते पिटिया टाकते, पिटिया टाकते. अरे बाबा त्याच्या पाठोपाठ लगेच ना मी तुझ्या मुतेरा पण झाला.
हा. मुकेला पण झाला.
बाबा मुतेरा झाल्याबरोबर मेवणी भाऊ फाटी घेऊन मेवणीला वाटलं मध वाटतं पडू लागले.
मेवणी दुसरी बालदी घेऊन मग त्याची दोन हातात काय बघितलं वैद्या माझ्या पण ह्याला दिलंच काय त्याला तरी?
मला
हा हुशार. हा हसल नाही तर काय करू?
चांगली गंमत झाली.
त्याला कशाला बोलवलं?
ते आपल्या इथे आपल्या श्रीकृष्ण देवाले होते.
देव बाप्पा आले होते.
हा, त्यांनी आपल्याला एक छोटीशी कामगिरी सांगितली.
जास्त मोठी आहे, छोटी आहे.
जास्त मोठी नाही म्हणून तुला बोलवलेलं आहे.
16 सहस्त्र 308 गवळणीचा मुला.
अरे बापरे बापरे.
ए, 16 सहस्त्र 108 गवळणीचा मुला.
हा.
तो थाट माट करून मथुरा नगरीत चाललाय.
चाललाय.
काय म्हणतोय काय तुझा हे?
हा, तो मथुरेकडे न जाता आपल्या गोकुळातच राहायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर. मी पप्पाचं म्हणणं बरोबर आहे.
बरोबर आहे.
ही कामगिरी आपल्याला पार पाडायची आहे. आपल्या सगळ्यांना ना.
हा, आपल्या सगळ्यांना.
हा, मागच्याच घाट करून उपयोगात
आपल्याला लपून बसायला नाही.
आपण लपून बसायला पाहिजे नाही.
हा.
ए, बोलते. मला गवळणी आता लपून लपून.
आली राधा, आली राधा, आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली.
आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली.
मथुरे बाजारी चालली, मथुरे बाजारी चालली,
मथुरे बाजारी चालली, मथुरे बाजारी चालली.
हा दिनकर, हा दिनकर, हा दिनकर आला माती, पायाखाली आली ही सावली.
हा दिनकर आला माती, पायाखाली आली सावली. आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली. आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली.
डोंगर भाटाचा गारवा, दुधाचे माठ हे सावळा.
डोंगर घाटाचा गारवा, दुधाचे माठ हे सावळा.
आळून येईल या घरा, जीव होईल बावळा.
आळून येईल व्याघ्रा, जीव होईल बावळा.
या लगबग, या लगबग, या लगबग चाला पायी, मथुरेची वाट ही वाढली.
या लगबग चाला पायी, मथुरेची वाट ही वाढली. आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली. आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली.
मथुरे बाजारी चालली, मथुरे बाजारी चालली,
मथुरे बाजारी चालली, मथुरे बाजारी चालली.
हा दिनकर, हा दिनकर, हा दिनकर आला माती, पायाखाली आली ही सावली.
हा दिनकर आला माती, पायाखाली आली ही सावली. आली राधा ही गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली. आली राधा ही गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली.
अगं ए पोरींनो, अगं सावकाश सावकाश चला हा बाजाराला.
अरे काय रे, या नवनवी पांढऱ्या पांढऱ्या कुटुंब बघल्या. लय लय भारी आहेत लय. हा, काय बोलतो?
हा, जाऊ दे, जाऊ दे. तू त्यांच्या भडक्यात जा आणि खायला काय भेटतं काय बघा.
खायला आज काय काय भेटेल ते तिथलं खायला?
अगं ए पोरींनो, अरे छ्या, अरे म्हटलं दूध.
तुम्हाला काय आहे?
अहो, सावकाश सावकाश चला.
तुम्हाला घेऊन ये बसतो.
ए टेमट्या.
अगे मावशी, निखिल टानकर, निखिल टानकर यांचं तुला नाव घ्यायचं बघ. त्यांनी नाव घेण्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक दिले.
बरं ठीक आहे. निखिल नाव. हा? असू दे, असू दे. नाव ऐका. खरं तर कसं जगावं हे शिवरायाने शिकवलं, बरोबर ना? खरं तर कसं जगावं हे शिवरायाने शिकवलं आणि कसं मरावं हे माझ्या शंभू राजाने शिकवलं. म्हणूनच म्हणते, शिवरायांचे स्वराज्य जिजाऊंचं स्वप्न आणि संभाजी राजांचा पराक्रम. शिवरायांचे स्वराज्य जिजाऊंचं स्वप्न आणि संभाजी राजांचा पराक्रम. राजाराम राजांचे थोरवे आणि तारामचे गोडवे. घोरपडे बंधू थोर ते, अहो घोरपडे बंधू थोर ते, आणि धन्य ते हंबीरराव मोहिते. तानाजीने ही लावली आपल्या प्राणांची बाजी, तानाजीने ही लावली आपल्या प्राणांची बाजी आणि धन्य ते मुरारबाजी. अशा साऱ्या वीरांनी स्वराज्यासाठी अर्पिले देहभार. अशा साऱ्या वीरांनी स्वराज्यासाठी अर्पिले देहभार. आणि निखिलजी साहेब, तुमच्यासारखे रसिकजन आहेत, आम्हा कलाकारांचे प्रेरणास्थान, आम्हा कलाकारांचे प्रेरणास्थान.
तसेच या गावच्या पोलीस पाटील, या गावच्या पोलीस पाटील सत्यप्रकाश चव्हाण, सत्यप्रकाश चव्हाण यांनी सुद्धा नाव घेण्यासाठी 201 रुपयाचं पारितोषिक दिले.
पोलीस पाटील आहे म्हणजे नावही त्यांच्या वजनातच पाहिजे की नाही?
वजनातच पाहिजे.
नाहीतर अटक करतील पुण्यात.
हा, तुला देते, आम्हाला नाही करायची.
बरं ठीक आहे. तर नाव ऐका. तर कणकण कुदळी मनमन माती उभारल्या भिंती.
सीतारलं खा.
तुमचं वय काय, तुम्ही बोलताय काय? हे नाव घेण्याचं काम फक्त माझं आहे, माझं. तुम्ही फक्त लक्ष देऊन ऐका.
हा, हा, हा.
कणकण कुदळी मनमन माती उभारल्या भिंती सीतारले खांब, आत्याबाईंच्या पोटी जन्माला आले राम. राम गेले शेतात, शेतात मारले अरडी. बाबा इकडे तिकडे जाते. तर राम गेले शेतात, शेतात मारले अरडी, अरडीचं झालं करडी, करडीचं काढलं तेल, तेल ठेवलं कढईत, त्यात टाकले चिवडा आणि बुंदी. तर चिवडा आणि बुंदी तेलात हळूहळू करतील. तर चिवडा आणि बुंदी तेलात हळूहळू करतील. आणि नाव काय बोललात? सत्यप्रसाद.
सत्यप्रकाश.
आणि सत्यप्रकाश साहेब, तुमचं नाव घ्यायला शब्दही अपुरे पडतील, शब्दही अपुरे पडतील. अरे पोरीनो, सावकाश सावकाश चला हा.
हा, लवकर जा.
मूर्खा, अगं पोरीनो, अगं ह्याला पण घ्या जरा. अरे मूर्खा, आता बाजाराला काय नेऊ?
मावते मावते, अगं इल्लमा पुटपुट.
अरे मूर्खानो, तुम्हाला काय लाज लज्जा शरम नावाचं काय आहे का? अरे काय हे? हे तर माठ फोडलं, आता बाजाराला माठ फोडलं.
मी नाही बाबा माठ फोडलं. हो.
मेले ह्याने फोडला.
कोणी?
त्याने फोडला.
अरे नाही नाही.
व्यवस्थापकांनी माईकशी संपर्क साधावा.
अरे काय हे? काय हाय?
मी काय म्हणतो मावशी? हाय माय, तू मला सांग, आलीस कुठून आणि जाणार कुठून?
अरे आली गोकुळातून आणि जाणार मथुरेला.
मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे.
आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
12 मार्गाचा एक मार्ग करून देते सुटून म्हणजे आम्ही
तुम्ही देवांचे सवंगडी आहात असाल, बरोबरच आहे, पण मी तुमच्यावर विश्वास कसा ठेवू?
माणके, मावशीला विश्वास पाहिजे. कोण हाय काय जरा बघून घेऊन ये. जा, विचारून बघ कोणता हाय विश्वास, कोण होतो. लवकर घेऊन ये विश्वास जा.
अरे असं काय हा?
सावकाश जा. जा, खाली जा.
हो, काय चाललंय काय?
Welcome
मला ढिंग दाखवतो.
ढिंग, ढिंग.
अरे तुमच्याकडे काय ओढा काय काटा आहे का?
कृष्ण देवांचा हुकुम आम्हाला, म्हणून तुझी वाट.